भगंदर, फिशुला किंवा फिशुला इन ॲनो म्हणजे काय आणि याच्यावर आपण काय ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे. अनेक पेशंट येतात बघा ज्यांना भगंदरच्या त्रासापासून ते त्रस्त असतात, ज्यांना खूप वर्षापासून गुदद्वारामधून पस वाहणं आणि भगंदर. भगंदर म्हणजे काय होतं नेमकं? तर भगंदर म्हणजे आपल्या गुदद्वाराच्या बाजूला एक नवीन चॅनल, असं एक त्याला मराठीमध्ये बघा नासूरसुद्धा म्हणतात, नासूर किंवा एक नवीन चॅनल ओपनिंग तयार होते. म्हणजे गुदद्वाराच्या आतल्या भागापासून म्हणजे ॲनसपासून एक नवीन पोकळी गुदद्वाराच्या बाजूच्या साईडला तयार होते. कधी कधी त्याला तोंड येते, पिकल्यासारखं होते आणि त्याला अनेक वेळा ॲब्सेस म्हणून त्याची ट्रीटमेंट देण्यात येते की तुम्हाला फोडा आला, कोणी केस तोडा आहे म्हणून त्याला औषध घेतं, परंतु त्याचं परफेक्ट निदान लवकर न झाल्यामुळं मग हे आजार जो आहे भगंदरचा हळूहळू वाढत जातो. मग पेशंट काय करतात की तात्पुरतं मला केस तोड आहे किंवा एखादा ॲब्सेस झाला आहे म्हणून त्याच्यासाठी ट्रीटमेंट घेतात. मग ते तात्पुरतं सप्रेस होते, पण जो पस आहे, इन्फेक्शन आहे ते आतल्या भागामध्ये जशाला तसंच राहतं. मग परत काही दिवसांनी ते परत इन्फेक्शन होते. आता मधात एक पेशंट होते माझ्याकडे ज्यांनी 5 वर्षाआधी मुळव्याधचं ऑपरेशन त्यांनी केलं होतं. पाईल्सचा त्यांना खूप जास्त त्रास होता, तर त्यांनी ऑपरेट केलं आणि त्याच्या 3 वर्षानंतर परत त्यांना मूळव्याधचा त्रास हा सुरू झाला. त्यांनी परत दुसऱ्यांदा पाईल्सचं ऑपरेशन परत एकदा केलं आणि आता या डिसेंबरमध्ये त्यांना भगंदर झालं. बघा, म्हणजे 2 वेळा पाईल्सचं ऑपरेशन केल्यानंतर परत तिसऱ्यांदा त्यांना भगंदर झालं, म्हणजे फिस्चुला झाला. त्यांनी डिसेंबरमध्ये भगंदरचं सुद्धा ऑपरेशन केलं आणि एवढं केल्यानंतर परत आता त्यांना 2 दिवसाआधी ते आले होते, परत त्यांना लेफ्ट साईडचं त्यांनी ऑपरेट केलं, त्यांना परत राईट साईडला खूप सिव्हिअर स्वेलिंग, सुजन आणि इन्फेक्शन तिथे तयार झालेलं आहे. आता त्यांना बसायला खूप त्रास होत होता, खूप बर्निंग होत होती, आग होत होती. तर हे परत म्हणजे त्यांना फिस्चुला तयार होण्याचे हे सगळे लक्षणं होते. तर जर कोणाला पाईल्स असेल, मूळव्याध असेल, तर अनेक जण त्याच्यासाठी गावठी उपचार करतात किंवा गावठी औषधी घेतात. त्याच्याने काय होतं, ते तात्पुरतं सप्रेस होतं किंवा मूळव्याधसाठी पण खूप वारंवार औषधी घेऊन किंवा ऑपरेट केल्यानंतरही जर आपण योग्य काळजी नाही घेतली, व्यवस्थित औषध पाणी जर नाही घेतलं आणि इन्फेक्शन वाढत गेलं तर ते सप्रेस होऊन होऊन तिथे भगंदर होण्याचे चान्सेस असतात. आणि मग भगंदरसाठी तुम्ही कितीही ट्रीटमेंट घेतलं तर मग ते बरं होत नाही. बघा, पेशंट सांगतात आम्ही भगंदरचे ऑपरेशन केलं तरी आम्हाला दुसऱ्यांदा तयार झालं भगंदर, तिसऱ्यांदा तयार झालं भगंदर, 2-2 वेळा ऑपरेशन केलं, किती वेळा करणार. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे काम करतात. बघा, तुम्हाला जर मूळव्याध असेल किंवा तुम्हाला भगंदर असेल म्हणजे फिस्चुला असेल, हां ठीक आहे, तर फिस्चुला इन ॲनो याच्यासाठी सुद्धा होमिओपॅथीचं मेडिसिन म्हणजे जी आतमधून पोकळी तयार झाली आहे ती पूर्णपणे हेल्दी नॉर्मल टिश्यू सेलपासून नवीन पोकळी ती भरून काढतं आणि खूप चांगल्या प्रकारे तुमची जी जखम आहे ती हील होणार. तुम्ही काय करता की औषधी तात्पुरतं घेता, परत तात्पुरता आराम होते, मग परत जशाला तसंच. तुमचं पोट साफ नसेल होतं तर जे चॅनल तयार होते तिथे ही विष्ठा ही जमा होते आणि ती विष्ठा साचून साचून तिथे पूर्ण इन्फेक्शन तयार होते, मग तिथून पस व्हायला लागतो. इन्फेक्शन जास्त झालं तर रक्तसुद्धा तिथून रोज वाहायला लागते. असे अनेक पेशंट आहे बघा माझ्याकडे. एक पेशंट आता खापरखेड्याची आहे, कंटिन्यू तिथून ब्लड आणि पस असं मिक्स तिला स्राव होत होता. अनेक तिने औषधी घेतल्या होत्या. एक वेळा ॲब्सेस म्हणून त्याचं ऑपरेटही ते केलं होतं त्याला क्लीन करून, पण परत जशाला तसंच झालं. आता आपलं होमिओपॅथीचं मेडिसिन त्यांना सुरू आहे आणि खूप एकदम चांगल्या प्रकारे त्यांना आराम आहे. आता भरपूर असे पेशंट आहे बघा ज्यांना होमिओपॅथीने हे पूर्ण समूळ नष्ट झालेलं आहे भगंदर आणि फिस्च्युला. तर असं कुठलाही त्रास असेल तर लवकरात लवकर आपण ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. त्याला सप्रेस करू नका, तुमच्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. आपण दुर्लक्ष केल्यामुळे एक आजार हा सप्रेस होतो, मग नवीन मोठ्या आजारामध्ये त्याचं रूपांतर होते. Thank you, धन्यवाद.